रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. कशी युट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त. तर बघा, मी ते सासू सुनाचे जे व्हिडिओ टाकते ना, तर बऱ्याचशा महिलांना आवडते, काही पोरींना आवडत्या, काही दादांना आवडते. तर सगळे मला मस्त असे कमेंट करते, छान छान कमेंट करते. हो ताई, बरोबर आहे तुमचं. कोणा ज्याचे त्याचे अनुभव सांगता, कोणाला काय अनुभव येईल राहतो, कोणाच्या नातेवाईकात राहतो येईल, कोणाच्या घरात येईल राहतो, कोणाच्या बाहेर येईल राहतो, पण प्रत्येकाचे अनुभव मला सांगता बरं का कमेंट करून. तर बघा, मी काही असे व्हिडिओ टाकते तर काही काही महिलांना आवडत नाही, काही काही महिलांना खूप त्रास होतो माझ्यापासून. ते म्हणते असे व्हिडिओ टाकायचे नाही, तुम्हाला काय अधिकार आहे असे व्हिडिओ टाकायचा, असं तसं करते बडबड. ते त्यांचं काम करते, मी माझं काम करते, मला त्याच्यात काही फरक पडत नाही बरं का. तर बघा, म्हणजे मुलासाठी आई किती त्रास का सहन करते, किती म्हणजे समोर माझ्या डोळ्यासमोरची कहाणी ही एकदम सत्य परिस्थिती आहे का. एकुलता एक मुलगा आणि त्याच्या आईवडिलांचे किती हाल आहे ते तुम्हाला मी नक्कीच पुढं व्हिडिओमध्ये सांगते. ते व्हिडिओ ट्रिप ना करता सगळा व्हिडिओ बघा तुम्ही, कळेल तुम्हाला का व्हिडिओ मी कशा प्रकारे टाकते, काही जोडून टाकते का काही खोटं नाटं टाकते, असं काही नाही. मी जे सत्य घटना आहे ना तीच टाकते. जे मी समोर पाहते, डोळ्यांनी पाहते, कानाने ऐकते, तोच व्हिडिओ मी टाकते बरं का. मी असं काही चुकीचं काही टाकत नाही का चला बा मला यूज पडावं म्हणून मी काही पण टाकते, असं काही नाही. एक ताई मला म्हणली का तुम्हाला सबस्क्रायझर वाढायसाठी तुम्ही असं करता, सबस्क्रायझर तुमचे वाढणार नाही तुम्ही असे व्हिडिओ जर टाकले तर, असं तसं. तर मला काही फरक पडत नाही, मला सबस्क्रायझर वाढो अगर ना वाढो, मी काही त्याच्यासाठी चॅनल खोललेलं नाही आहे. मी खास सगळ्यांपर्यंत पोचावा अशी अशी गोष्ट, तर 10 त 5 जणांना तरी याचा काही परिणाम होईल याच्याकरता मी हे व्हिडिओ टाकते बरं का. तर एकुलता एक मुलगा असल्यावर आईबापाला किती आनंद असतो, किती त्या मुलाची काळजी घेतात, त्याला एक नखभरसुद्धा दुःख होऊ देत नाही एकुलता एक मुलाला आईबाप. आणि ज्यावेळेस त्या मुलाला लहान झाल्यानंतर तर आई येऊन वारा अजिबात लागू देत नाही, त्याच्यासाठी किती थंडी, त्याच्यासाठी खाणं पिणं वेळेवर खरं टाळणी खाऊन त्या मुलाला लहानची मोठं केलेलं असतं. आणि त्या मुलासाठी काय नाही ते आईबाप करत्या, मुलाला शाळा शिकवत्या, मुलाला कोणी बोललं तर त्याच्याशी बोललं भांडणं करत्या, माझ्या मुलाला का मारलं, का बोललं, का हाणलं. इतकंच नाही तर पहिले लोक सरांना जाऊन बोलायचे का तुम्ही आमच्या पोराला का मारलं. तसे आत्ताचे नाही बोलती, म्हणजे आताचे तर परवानगीच नाही बोलायला मुलांना, पण पहिले लोकंसुद्धा सांगायचे, माझा मुलगा नाही शिकला ना शाळा तर माझा मुलगा शेती करील, पण माझ्या मुलाला मारू नका तुम्ही एवढं, असं पहिले लोक म्हणायचे. पण आताचे लोक नाही म्हणते, आताचे लोक म्हणते आमच्या मुलांना मारायचंच नाही. त्या सरांनी जर एक चापट मारली तर आत्ताचे आईवडील दोन चापटी मारून येते सरांना जाऊन, तो तर विषयच नाही याच्यात काही. पण ते एकुलत्या एक मुलासाठी त्या आईवडिलांनी काय म्हणून केलं नसेल सांगा तुम्ही. एकच मुलगा आहे, त्या मुलाला शिक्षण केलं, त्याला शाळा शिकवली आईवडिलांनी. म्हणजे माझ्या डोळ्यासमोरची जी गोष्ट आहे, आईवडिलांना कमी जमीन असल्यामुळं किंवा पाणी नसल्यामुळं त्यांनी लोकांची मोलमजुरी केलेली. लोकांची मोलमजुरी करून मुलाला शाळा शिकवली, मुलाला मोठ्या नोकरीला लावलं. अहो, तो मुलगा नुसता शाळा शिकला म्हणून नोकरीला लागला का? नाही. त्याच्यासाठी आईबापांनी खूप कष्ट घेतले, त्याला वेळेवर पैसा पुरवला शाळेसाठी, त्याला <clears throat> त्याच्यासाठी म्हणजे काय म्हणून नसेल केलं, कोणासाठी कोणाचं पण काम केलं असेल त्याच्या 2 रुपयासाठी. का का आपला मुलगा बाहेर शिकायला पाठवले, त्याला पैसा लागतो, त्याला खर्च लागतो, अशी ती आईबापाची किती मोठी अपेक्षा. मुलगा कामाला लागल्यानंतर किती आनंद राहतो त्या आईबापाला, माझा मुलगा कामाला लागला, माझा मुलगा कामाला लागला. तर किती मोठी अपेक्षा राहते त्या आईबापाची, किती आनंद राहतो, किती आनंद राहतो, काय सांगायला पाहिजे तुम्हाला. माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. त्या मुलाला नोकरीला लावलं, तो मुलगा अशी चांगल्या पदावर आहे, त्याला लाखाच्या आसपास पगार आहे, लाख रुपये तर धरूनच चालायचं. आणि त्या मुलाला पण 2-3 मुलं आहे, 2 मुलं आहे वाटतं, असं काहीतरी आहे बरं का त्याला पण. आणि त्या मुलाचे आईवडील म्हातारे झाले आणि ते आईवडील त्यांनी गावावरून घरी आणले. गावचे लोक नाव ठेवतील म्हणून इकडं घरी घेऊन आले त्यांच्याकडे शहरामध्ये. अक्षरशः हो बंगला, लय मोठा बंगला बांधलेला आहे. त्या बंगल्याच्या बाहेर थोडीशी जागा होती, त्या जागेमध्ये शेड बनवलं, पॅकिंग शेड बनवलं आणि त्या शेडमध्ये त्या आईवडिलांना ठेवलं हो त्यांनी. आणि किती किती म्हणजे ज्यावेळेस मुलगा होतो त्यावेळेस ते आईवडील किती त्रास सहन करते हो, किती सहन करते, किती वेदना राहते ते. ज्या बाईला बाळ होतं ते बाईला किती वेदना राहते. नंतर पहिले पूर्वीचे लोकं तर सांभाळत पण नव्हते, संग बाळाला संग घेऊन शेतात कामाला जायचं आणि तिकडंच झोळ्या झाडाला बांधायच्या, तिकडंच काम करायचं. किती त्रास काढला असेल त्या आजीबाबांनी. अक्षरशः ते आजीबाबा ते झोपड्या याच्या शेडमध्ये राहत्या आणि तो एकुलता एक मुलगा त्याची बायको पोरं सुना घेऊन मस्त बंगल्यात राहतो. आणि त्यांना त्या शेडमध्ये जेवायला देतो तो. त्या शेडमध्ये जेवायला देते ती सून. बघा, त्यांना जर चा म्हणजे तो बाबा ते बाबा तिथं अंगणवाडीमध्ये मी माझ्या नाताला शाळेत घेऊन गेले होती. तर त्या अंगणवाडीमध्ये ते बाबा आहे ना म्हणे, माझं ना लय पोट दुखतं आहे हो, गोळी आहे का हो म्हणे. तर त्या अंगणवाडीच्या ताई म्हणे, नाही हो म्हणे बाबा, इथं दवाखाना नाही आहे, शाळा आहे म्हणे, इथं कशाच्या गोळ्या द्या हो ताई म्हणे, माझं डोकं पण खूप दुखतं आहे, पोट पण खूप दुखतं आहे. तर मग मी म्हटलं, हे बाबा कोण आहे? तर म्हणे अमके अमके म्हणे, अशा अशा ठिकाणी राहत्या म्हणे. म्हटलं बापरे, एकुलता एक मुलगा, त्या मुलासाठी आईबापांनी किती कष्ट केलेले असतील. आणि तो बाप इकडे इकडं फिरतो. तर त्याच्यात दोन चार बाया आलेल्या होत्या नातांना घेऊन. तर त्या म्हणे, अहो अक्षरशः म्हणजे त्या बाबाला चहा प्यावा वाटलं तर ते बाबा कोणाच्या पण घरात घुसून जाते आणि म्हणते, अम्मा मला चहा प्यायचा आहे, 4 वाजले का 5 वाजले का मला चहा प्यायचा आहे. आणि पोटभर जर जेवायला नाही दिलं तर कोणाच्या पण घरी जात्या, म्हणते बाई मला जेवायला देते का काहीतरी. बघा आता शेती पण आहे घरी, त्या मुलासाठी कमवून ठेवेल आणि इथं पण एवढं मोठे बंगले बांधेल, लाख सव्वा लाख रुपये पगार आहे आणि आपले आईवडील इकडं तिकडं मागून खाताय. म्हणजे किती किती नीच पातळीचे लोक झाले आता हे. बघा तुम्ही कसे चार लोकांमध्ये वागत्या, कसे चार लोकांमध्ये उच नाकाने बाता करत्या आणि आपले आईवडील दुसऱ्याच्या इथं चहा मागायला जात्या, भूक लागली तर दुसऱ्याच्या इथं जेवायला मागत्या आणि हे बंगल्यात राहत्या आणि त्यांना शेड बांधून दिलं पाठीमागं. बघा हे कसे करत्या. ती सुनाला कवत नाही, तिला काही पण वाटत नाही का? मुलगा त्यांचा रात्र बाहेर राहतो, दिवसभर ड्युटीवर राहतो, तो येतो संध्याकाळी. त्याच्या जीवाला मस्त वाटत असेल, पण आता त्या सुनांनी काही समजून नाही घ्यायला पाहिजे का? तिला पण 2-3 सुना आहे. तिच्या सुना नाही तिला बाहेर शेड बांधणार का? त्याच शेडमध्ये तिला पण ठेवतील ना ते. आणि माझ्या वयाची बाई आहे ती, जी सून आहे ना त्या बाबा आजीबाबाची, ती माझ्या वयाची बाई आहे. तुम्ही सांगा, त्याच शेडमध्ये तिला पण जागा भेटेल ना? आज तिच्या सुनांदेखत जर त्या आजीबाबाला त्या शेडमध्ये ठेवले, त्यांना वेळेवर चहा नाही, पाणी नाही आणि ते आजीबाबा तिथंच आंघोळ करत्या, त्यांचे कपडे ते त्यांच्या त्यांच्या हाताने धुत्या. आणि यांच्याकडं 2-2 सुना घरात, तिसरी सून त्या आजीबाबाची सून बी तिसरी. तुम्ही सांगा मग, जर तुमच्या सुनांदेखत तुम्ही जर असे नाटकं केले, आजीबाबाला बाहेर ठेवलं, त्यांचे कपडे त्यांना धुवायला लावले आणि त्यांना वेळेवर चहा नाही, जेवण नाही, ते दुसऱ्याच्या घरात शहरामध्ये कसं राहतं हो? बायां म्हणजे डायरेक्ट घरात कोणी असं घुसलं तर रागराग करत्या. एखादी बाईला माया राहते, ती म्हणते नाही बाई जाऊ दे, त्या बाबाला नाही दिलं त्याच्या सुनाने चहा वेळेवर किंवा नाही जेवायला दिलं तर ती देऊ शकते. पण असे सगळ्यांनी देतो, सगळे काही लोक दारं लावून घेत्या पाहून असे लोकांना. तर त्या सुनालासुद्धा पटायला पाहिजे, तिलासुद्धा आईवडील असतील हो. तिने असं इतक्यापर्यंत तरी नाही जायला पाहिजे. तिने हा विचार करायला पाहिजे, आपला एकुलता एक नवरा, एक म्हणजे एकटाच मुलगा त्या आईबापाला, आणि त्या आईबापाचे काय हाल तू आपण करतोय. आपले जर केले आपल्या सुना मुलांनी असे हाल तर काय वाटेल आपल्या जीवाला. आणि त्या शेडमध्येच जर आपल्याला जागा भेटली मग पुढं, अहो घरातसुद्धा येऊ देत नाही हो बंगल्यामध्ये. कशाला होतो बंगला, एखाद्याला बोकंडी न्यायचं आहे का? त्या आजी बाबाला बंगल्यात यायची सुद्धा एंट्री नाही माहिती का? आणि मी व्हिडिओ जे टाकते सासू सुनांचे, तर काही काही लोकांना खूप वाईट वाटतं, खूप अवघड वाटतं. बघा आता हे मी समक्ष डोळ्यांनी पाहिलं, मला 4-5 बायांनी सांगितलं ते का बाबांच्या आजीचे असे असे हाल आहे, त्यांना असा असा त्रास आहे, त्यांना चहा नाही, त्यांना दवाखाना नाही. ते बाबाच्या अंगावर कपडे इतके डेंजर होते, आता काय सांगायला पाहिजे. धोतर आणि शर्ट घातलेलं होतं ते. आता आजी बी एकदम म्हातारे आहे, तर त्या आजीला काय धुता येईल हो, कसं तरी पाण्यातून काढत असेल ती आजी, वाळत घालत असेल. आता काय सांगायला पाहिजे, किती लोक नीच पातळीच्या राहत्या हो. खरंच खरंच त्या मुलांनी तरी असं नाही करायला पाहिजे. त्यांनी नसेल ते सांभाळत आपली बायको ना, तर मुलांनी ते आईबाप गावावरच ठेवावं तिकडं, आणि एखादा रोजानी माणूस लावून आणि त्यांची सेवा करायला लावा. आहे ना त्याला तेवढा पगार पण आहे, फुल पगार आहे त्याला, असं काही नाही, त्याला लाखाच्या पुढंच पगार आहे त्याला. त्यांनी तिकडंच ठेवायला पाहिजे. आपली बायको नाही सांभाळत ना, तर आपल्या आपल्या गावावर आपल्या आईबापाला ठेवावा आणि तिथं कोणाला पण कामाला लावून आणि त्यांची सेवा करावा. काही जास्त पैसे लागणार नाही त्यांना, 10,000 त्यांचं महिन्याचं काम होईल सगळं. याला जर 1 लाख रुपये पगार आहे तर 10,000 आईबापासाठी खर्च करायला त्याला काहीच अडचण नाही. त्या आईबापाने याला इथपर्यंत आणायला किती खर्च केला, किती हाडं झिजवले, लोकांचे कामं केले. आणि तो तो आज आईबापाकडे लक्ष देऊ शकत नाही, म्हणजे तो बायको पोरांच्या ताब्यात गेला का एवढा पगारावाला माणूस असून. किती बाई, किती बापरे, ती बाई का होत नाही, त्यांची सून आहे, तिला पण आईबाप नाही का हो? तिचे आईबाप असे शिकवतील का, असं शिकवत्या का? किंवा त्या आईबापाला असं बाहेर ठेवलं तर तिच्या जीवाला काय वाटेल हो? काय वाटेल तिच्या जीवाला सांगा. किती करतो आपण मुलांसाठी, किती करतो हो. मुलाला आपल्यावाल्या असं वाटतं आपल्या मुलाला एवढंसं सुद्धा कोणी बोललं नाही पाहिजे, एवढंसं सुद्धा आपल्या मुलाला दुःख नाही झालं पाहिजे. किती मुलासाठी आपण जीव काढतो आणि म्हातारपणी पा कसे हाल करत्या मुलांचे, आईबापाचे मुलं. चला बा, लय वाय गरीब परिस्थिती असं काही नाही ना, पगार आहे एवढा, सगळं काही जिडली तिडा आहे. आणि आज त्या आईबापाला बंगल्यात एंट्री नाही हो. त्या शेडमध्ये पाणी, ऊन, वारा, कसे राहत असतील त्या शेडमध्ये.
बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आज मला सकाळपासून जेवणाला सुद्धा इच्छा नाही का आपण किती करतो आपल्या मुलांसाठी, किती अजून बी आपल्याला एवढे मोठेले मुलं आहे तरी अजून बी आपल्याला वाटतं नको आपला मुलगा वेळेवर घरी आला पाहिजे, आपला मुलगा का नाही आला, त्याचं काही दुखलं का खुपलं का, किती आईबाप टेन्शन घेत्या, किती विचार करत्या. आणि पहा सुना कशा करत्या आणि मुलगा बी त्या सुनांचं ऐकून कसा करतो. बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.